इगतपुरी तालुक्यातील अतिदुर्गम भागातील कराचीवाडी या आदिवासी पाड्यावर श्री साई सहाय्य समितीचे मार्गदर्शक नितीन चांदवडकर यांच्या मुलाचा वाढदिवस एक करंजी मोलाची हा उपक्रम दीपावलीच्या निमित्तानं राबवण्यात आला. कुमार आरंभ याचा हा प्रथम वाढदिवस असल्यानं समाजाप्रती आपली बांधिलकी जपत चांदवडकर परिवारानं आदिवासी पाड्यांवर आरंभाचा वाढदिवस साजरा करून चांगला आदर्श समाजाप्रती घालून दिलाय. दीपावलीनिमित्त महिला भगिनींनी पाड्यावरील घरांमधील अंगणात रांगोळी काढून दारामध्ये दिवे लावून त्यांची घरे सुशोभित करून प्रकाशमय केली. कुमार आरंभ याचे महिला भगिनींनी तिलक पूजन करून औक्षण केलं. आरंभने आपल्या आईबाबा ताईसोबत केक कापून, आदिवासी बालकांसोबत केक कापून आपला वाढदिवस साजरा केला. एक करंजी मोलाची या उपक्रमांतर्गत आदिवासी पाड्यावरील लहान मुलं, महिला भगिनी बांधवांना करंजी, लाडू, चकली आदी फराळ देण्यात येऊन श्री साई सहाय्य समितीच्या साई भक्तांसोबत आदिवासी मुलांनी फटाके वाजवून आपला आनंद द्विगुणित केला. सुमित बोधक, news 7 मराठी, इगतपुरी.